अ, नमस्कार दर्शक व परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेचा बिगुल वाजलेला आपल्याला माहितीच आहे आणि एक एकंदरीत ज्या निवडणुकीचे पडघम आहेत ते पडघम जोरदार वाजू लागलेत. अ, सोलापूर लोकसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये खूप जोरदार आपल्याला फाईट या ठिकाणी पाहायला मिळते. ही फाईट यासाठी की या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी यांची सरळ सरळ या ठिकाणी दोन तगडे उमेदवार आहेत आणि दोन्हीही विद्यमान आमदार आहेत. त्या विद्यमान आमदारामध्ये भाजपचे आहेत ते माळशिरसचे विद्यमान आमदार राम सातपुते हे महायुतीकडून आहे, तर महाविकास आघाडीकडून अ, सोलापूर मध्यच्या ज्या तरुण तडफदार आमदार आहेत त्या प्रणिती शिंदे या ठिकाणी मैदान आहेत. एकंदरीतच या ठिकाणी वंचितचे उमेदवार आहेत आणि काही अपक्ष उमेदवार आहेत. हे जरी सर्व जरी असले या ठिकाणी तरी या ठिकाणी प्रामुख्याने जी लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला ती काँग्रेस विरुद्ध भाजप या पद्धतीने ही सरळ लढत या ठिकाणी असणार आहे. एकंदरीतच या ठिकाणी प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांचे दोन्हीही अजेंडे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. लोकांच्या गाठीभेटी घेण्यावरती दोघांनी भर दिला आहे. लोकांचा प्रतिसादही त्यांना त्या पद्धतीने मिळतो आहे. भाजपचे आमदार राम सातपुते ते नरेंद्र मोदी यांचा जो चेहरा आहे तो चेहरा पुढे घेऊन लोकांना मते मागतात की आम्ही विकास कामं या ठिकाणी चांगल्या पद्धती केली आणि त्या जोरावरती आम्हाला मतं द्या. दुसरीकडे प्रणिती शिंदे ते आजपर्यंत भाजप शेतकरी विरोधी आहे, श- सरकारनं शेतकऱ्यांचा रोष कशा पद्धतीनं घेतलेला आहे, वाढती महागाई असेल, अशा अनेक गोष्टींवरती प्रणिती शिंदे आक्रमकपणे आपल्याला सभा मतदारांसमोर जाताना या ठिकाणी दिसत आहेत. या सगळ्या घडामोडीमध्ये पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत धर्मराज काडादी आणि त्यांच्या समोर असणारा जो लिंगायत समाज आहे त्या लिंगायत समाजाची एक मिटिंग झाली आणि त्या लिंगायत समाजानं आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. एकंदरीत आपण हे पाहिलं तर सोलापूर शहरात असणारं धर्मराज काडादी यांना मानणारा एक वर्ग आहे, त्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत आणि सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून अनेक भावनिक प्रश्न त्या ठिकाणी अटॅच झालेत आणि त्या कारखान्याची म्हणजे धर्मराज काडादी यांच्याकडे जो असणार आहे तो सिद्धेश्वर सहकारी कारखाना, त्या कारखान्याची चिमणी या ठिकाणी पाठीमागच्या जूनमध्ये पाडली गेली आणि ती चिमणी पाडल्यानंतर खऱ्या अर्थानं एक रोष त्या ठिकाणी त्यांचा निर्माण झाला की तो स्वाभाविकच आहे, लिंगायत समाज त्या ठिकाणी दुखावला गेला आणि पर्यायानं सिद्धेश्वर कारखान्याच्या माध्यमातून जे काही सभासद वर्ग असणार आहे, कर्मचारी वर्ग असणार आहे तो नाराज होत गेला आणि त्या चिमणीच्या राजकारणावरून मात्र आता भाजपला घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एकंदर आपण असं पाहायला गेलं तर त्या सिद्धेश्वरच्या चिमणीतून भाजपच्या राजकारणाचा धूर आपल्याला निघणारा दिसणार आहे. त्याचं कारणसुद्धा असं आहे की साधारण आपण पाहिलं जूनमध्ये चार जून साधारण चौदा जून दोन हजार तेवीसला ही चिमणी पाडण्यात आली. तर नेमकं हे सोलापूरच्या कारखान्याचं सिद्धेश्वर कारखान्याचं चिमणी प्रकरण नेमकं काय त्याच्यावर आपण एक थोडा एक प्रकाश टाकणार आहोत. साधारण सोलापूर शहरातील होटगी रस्त्यावरती साडेतीनशे एकरवरती जे काही विमानतळ आहे त्या विमानतळाला लागून असणाऱ्या साधारण पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी विमानतळाजवळचं सिद्धेश्वर कारखाना की जो धर्मराज काडादी यांच्याकडे त्याचं नेतृत्व आहे आणि ते करत असताना त्या साडेतीनशे एकरवरती जे विमानतळ आहे त्या विमानतळाच्या विमानसेवा जी सुरू आहे ती विमानसेवा बंद होती आणि ती विमानसेवा जर सुरू करायची असेल तर तिथली जी काही सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी आहे ती चिमणी पाडणं आवश्यक आहे असा अहवाल त्या ठिकाणी विमानसेवेच्या प्राधिकरण जे आहे त्या प्राधिकरणातून देण्यात आला होता आणि त्याची बरेच वर्ष न्यायालयीन लढाई सुरू झाली. मग तिथं अनेक कोर्ट कचेरी झाल्या, सगळ्यांचं म्हणणं आलं आणि हे सगळं सुरू होत असतानाच साधारण त्यातून नोटीस अशी आली की बाबा ती चिमणी पाडावी लागते आणि ती चिमणी पाडली गेली. तर ही चिमणीचा प्रवास एकंदरीत कसा होतो ते पाहणं आपल्याला खरं गरजेचं आहे. त्याला पाहायला गेलं तर दोन हजार चौदा साली कारखान्याचा जो विस्तारीकरण आहे त्या विस्तारीकरणाचं वीज निर्मितीसाठी साधारण ब्याण्णव मीटर उंचीची जी चिमणी आहे ती चिमणी उभारण्यास त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि साधारण दोन हजार सतरा साली असं सांगितलं जातं की बांधकाम परवाना न घेता ते चिमणीचं बांधकाम पूर्ण केलं गेलं. सिद्धेश्वर कारखान्याचे जे संचालक आहेत संजय थोबडे यांनी मात यांनी त्या अनधिकृत चिमणीविषयी ती तक्रार होती, तक्रार महानगरपालिकेकडे दाखल केली आणि महानगरपालिकेने दाखल केल्यानंतर कायदे प्रक्रिया आली. मग त्यानंतर पुन्हा सिद्ध कारखान्याचं म्हणणं ऐकण्यात आलं, प्रशासनाचं म्हणणं ऐकण्यात आलं आणि हे सगळं सुरू होत असताना दोन हजार अठरा साली चिमणी पाडण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून एक पथक नेमण्यात आलं. मात्र त्याला राजकीय विरोध होत गेला आणि स्थानिक शेतकऱ्यांचा तो विरोध होत गेला. स्वाभाविकच होतं, कारण चिमणी पाडली तर तिथल्या कारखान्यावरती उपजीविका करणारे कर्मचारी असतील आणि कारखाना अवलंबून असणारा ऊस उत्पादक सभासद असेल त्यांची अडचण होणार होती. आणि ह्या सगळ्या गोष्टी ऐकूनसुद्धा त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून तात्पुरत्या प्रमाणावरती ती चिमणी पाडायला स्थगिती देण्यात आली. नंतर दोन हजार एकोणीसला विमानसेवेसाठी सोलापूर विकास मंचची स्थापना झाली आणि त्यानंतर दोन हजार एकवीसला लॉकडाऊननंतर पुन्हा एक विमानसेवा सुरू करण्याची मागणी सुरू झाली आणि त्यानंतर प्रदूषण महामंडळासुद्धा त्या ठिकाणी नोटीस देण्यात आली. एकंदरीतच नंतर प्रशासनाकडून कारखान्याचं वीज आणि पाणी तोडण्यासुद्धा काम हे दोन हजार बावीस ठिकाणी झालं. क्लोजर नोटीस पाठीमागं घ्यावी लागली म्हणून कारखान्याच्या वतीनं हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तो मोर्चा काढण्यात गेला. दोन हजार तेवीसला न्यायालयीन प्रकरणामध्ये असतानासुद्धा सोलापूर महायुक्तांनी स्वतंत्र सुनावणी घेऊन अखेर ही चिमणी पाडण्याचं आदेश देण्यात आलं आणि पंचेचाळीस दिवसाच्या नोटीसनंतर अखेर चौदा जूनपासून कारखान्याची जी चिमणी आहे ती चिमणी पाडण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. ही चिमणी पाडत असताना चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एक किलोमीटरचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जमाबंदी करण्यात आली होती आणि हे सगळं असताना याच्या पाठीमागं मग कोण होतं तर विद्यमान सरकार होतं असा इथला लोकांचा किंवा ज्या कारखाना अध्यक्ष आहेत त्यांचा तो आरोप होता. जरी चिमणी पाडली गेली, ते चिमणी पाडली, पुन्हा त्या ठिकाणी आता चिमणी उभारण्याचं काम सुरू आहे, परंतु चिमणी पाडली गेल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पर्यायानं तिथल्या कारखान्यावरती उपजीविका करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं असा आरोप करत धर्मराज काडादिनी यांनी मात्र काल ज्यावेळेस प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला तो पाठिंबा देत असताना तो उल्लेख केला. म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगितलं की सिद्धेश्वरची जी चिमणी पाडली असेल तर मात्र त्या चिमणीतून, सिद्धेश्वरच्या चिमणीच्या माध्यमातून हा भाजपचा धूर निघणार आहे. कारण ज्यावेळी तिथल्या मतदारांमध्ये तिथल्या लोकांच्या भेटी घेण्यासाठी भाजपचे उमेदवार जातील किंवा भाजपचे कार्यकर्ते मत मागायला जातील त्यावेळी त्यांना तो प्रश्न विचारला जाणार आहे की बाबा आमची चिमणी पाडली, का चिमणी पाडली गेली, तर त्याला सुद्धा पूरक उत्तर भाजपकडे असणार आहे. कारण चिमणी पाडल्यामुळं सोलापूरची विमानसेवा अनेक वर्षापासून रखडली आहे, ती विमानसेवा सुरू होणार आहे आणि एकंदरीत उद्योगधंद्याला त्या ठिकाणी बळ मिळणार आहे. सोलापूर विकास मंचची जी अनेक वर्षापासून आणि सोलापूर नागरिकांची जी काही मागणी होती ती मागणी त्या ठिकाणी पूर्ण होणार होती. परंतु आज जून नंतर जून दोन हजार तेवीस नंतर आज आपण पाहिलं तर ते आठ ते दहा महिन्यानंतरसुद्धा कोणत्या प्रकारची विमानसेवेची फारशी तिथं काय एवढी म्हणावी अशी प्रगती झालेली आपल्याला दिसून येत नाही. परंतु भविष्यामध्ये सुद्धा जर आपल्याला त्या सोलापूर विकास मंचाच्या मागणीचा जर विचार झाला आणि एकंदरीत सरकारनं जर सकारात्मक भूमिका घेतली, विमानसेवा सुरू झाली तर ती विमानसेवा निश्चितपणानं सोलापूर शहराच्या विकासासाठी फायद्याची असणार आहे आणि एकंदरीत त्याचा फायदा त्या सरकारला तत्कालीन होणार आहे. किंवा जर ठोस आश्वासन या ठिकाणी विमानसेवेचं दिलं गेलं तर भाजपला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मात्र भाजपची पाठीमागच्या सात ते आठ वर्ष ज्या कामासंदर्भात बघितलं तर फारशी काही तिथं प्रगती होईल असं दिसत नाही. आणि एकंदरीत सोलापूरचे अनेक प्रश्न आहेत की सोलापूरच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, सोलापूर जिल्ह्यातल्या तरुणाच्या रोजगाराचा प्रश्न असेल, विमानसेवेचा प्रश्न असेल, उद्योगधंदे चांगल्या पद्धतीनं उभारले जात नाहीत त्याचा प्रश्न असेल आणि ह्या सगळ्या प्रश्नावरती जो कोणी उमेदवार चांगल्या पद्धतीनं लोकांना कमिटमेंट करेल, चांगल्या पद्धतीनं आश्वासन देईल, त्या लोकांना मात्र आता लोक निवडून देतील, हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेस भाजप असेल किंवा काँग्रेसचे सत्ताधारी काँग्रेसचे उमेदवार असतील लोकांसमोर जातील त्यावेळेस ह्या प्रश्नांची उत्तर देत असताना मात्र सगळ्यांना नाकीनऊ येणार आहे आणि ठोस आश्वासन दिल्याशिवाय लोकांचं किंवा मतदारांचं हे आपल्याला समाधान झालेलं पाहायला मिळणार नाही. एकंदरीत जर सोलापूरच्या चिमणीचं राजकारण पाहिलं, विमानतळ पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या येणाऱ्या राजकारणामध्ये निश्चितपणानं परिणामकारक ठरतील असं या ठिकाणी विशेष नमूद करावं वाटतं.